नमस्कार, सगळ्यांचं स्वागत आहे PADMANE COACHING CLASSES मध्ये. आणि आज आपण मुलांना मॅथमॅटिक ट्रिक्स सब्जेक्ट subtraction आहे आणि हा जो subtraction आहे अत्यंत साध्या आणि सोप्या भाषेत मी तुम्हाला टीच करणार आहे. सर्व मुलांनी फळ्याकडे लक्ष द्या, तुमची गणिताची गोडी शंभर टक्के वाढणार आहे. बघा, आपल्याला काय करायचं आहे तर या नाईन मधून हे थ्री गेले तर किती उरणार आहेत? सिक्स. त्याला नाईननी मल्टिप्लाय करायचं आहे, बरोबर आहे का नाही? तर किती होणार आहे आन्सर? नाईन सिक्सचा किती होणार आहे? फिफ्टी फोर, बरोबर. चला, त्यानंतर इथं बघा सिक्स मधून थ्री गेले तर किती उरणार आहे? थ्री. त्याला नाईननी मल्टिप्लाय करायचं आहे, किती उरणार आहे? Twenty seven. गजब ट्रिक्स आहे. त्यानंतर इकडे बघा, आता हे फोर मधून थ्री गेले तर वन उरणार, त्याला इंटू नाईन करायचं आहे, नाईन वन जा नाईन येणार. चेक करा आन्सर फिक्स तेवढंच येणार आहे. एट मधून फोर गेले तर फोर येतं, त्याला नाईननी मल्टिप्लाय करायचं आहे, बरोबर. आणि याला नाईननी मल्टिप्लाय केल्याच्या नंतर तुमचा आन्सर आहे is equal to thirty six. Check करा, पटकन तेवढंच आन्सर येणार आहे. फाईव्ह मधून फक्त थ्री गेले तर किती उरणार आहे? टू. त्याला नाईननी मल्टिप्लाय करा, is equal to तुमचा आन्सर येणार आहे एटीन. पक्क लक्षात ठेवा. एट मधून सेवन गेले वन उरणार, त्याला नाईननी मल्टिप्लाय करायचं आहे आणि नाईन वन जा किती होणार आहे? नाईन. आता ही ट्रिक्स तुम्हाला गजब केव्हा अप्लाय करायची आहे? ज्यावेळेस दोन नंबर अल्टरनेट असतात. इथं बघा फोर थ्री थ्री फोर, त्याला उलट करायचं आहे. ज्यावेळेस एखादा नंबर अल्टरनेट आपल्याला subtraction करायचा असतो त्यावेळेस त्याला इंटू नाईन करायचं. फक्त ही ट्रिक्स लक्षात ठेवा. सम सगळ्यांना समजलं फक्त. आणि त्यामुळे बाकीच्या नंबरला कोणती ट्रिक्स अप्लाय होते, प्रत्येकाला वेगवेगळी ट्रिक्स अप्लाय होते, ते तुम्हाला मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आणि तुम्हाला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर तुमच्या मित्रांना सगळ्यांना शेअर करा आणि आपलं PADMANE COACHING CLASSESचं चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून तुमच्या ज्ञानात भर पडेल आणि तुम्हाला मॅथमॅटिक्स या विषयाची गोडी लागेल. Thank you.